हा आहे अग्नी. याचा आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ते कसं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघेपर्यंत तुम्हाला अग्नीचं परिपूर्ण माहिती कळेल. तर बंधूंनो, विषय असा आहे, मला काल परवा माझ्या एका पेशंटचा फोन आला होता आणि त्यांची अशी तक्रार होती की त्यांना 5 ते 6 दिवसापर्यंत पोट साफ होत नाही आणि परत त्यांना भूक सुद्धा लागत नाही. ते दिवसातून फक्त एक नाही तर 2 पोळी खातात मोठ्या मुश्किलीनं, बळजबरीने, आणि त्यामुळे त्यांना भूक लागत नाही, पोट साफ होत नाही. त्याचं कारण काय आणि त्यावरती ट्रीटमेंट काय हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बंधूंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भूक न लागण्याचं आणि पोट व्यवस्थित साफ न होण्याचं एकच कारण आयुर्वेदामध्ये त्याला सांगितलेलं आहे, मंद अग्नी म्हणजेच जठराग्नी आपला मंद असते. ज्याप्रमाणे संपूर्ण सृष्टी ही सूर्यापासून चालते, त्याचप्रमाणे आपलं शरीर हे आपल्या पोटामध्ये आयुर्वेदानुसार एक अग्नी असतो, त्याला जठराग्नी असे म्हणतात. त्यामुळे संपूर्ण आपलं शरीर चालते. आणि तेच जर गीतेच्या भाषेमध्ये जर सांगायचं तर गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम. प्रत्येक प्राणीमात्रांच्या शरीरामध्ये वैश्वानर नावाच्या अग्नीच्या रूपाने मी राहतो आणि त्याच्या सर्व प्रकारच्या चतुर्विध प्रकारच्या अन्नाचं मी पाचन करतो. म्हणजेच आपल्या जीवाचं जे जीवन जे आहे, ज्याप्रमाणे पाणी आहे त्याचप्रमाणे अग्निसुद्धा हे आपला प्राण आहे. तो जर जठराग्नी जर विझून जर गेला, तो जर मंद जर झाला तर आपल्याला विविध प्रकारचे आजार घेरतात. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे एखाद्या मनुष्याच्या दुर्भाग्याचा उदय झाला असता सर्व प्रकारचे दुःखे त्याच्या आयुष्यामध्ये येतात, त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीचा पोटातील जठराग्नी हा मंद झाला त्याला सर्व प्रकारचे आजार येऊन घेरतात. त्याचे डोळ्याचं तेज जाते, त्याच्या कानाचं तेज जाते, त्वचेवरचं तेज चालल्या जाते, त्याला अनेक प्रकारचे त्वचा विकार होऊ शकतात, त्याला शुगर, बीपी, हार्ट प्रॉब्लेम किंवा पोटाच्या अनेक असंख्य बिमाऱ्या होऊ शकतात. त्यामध्ये ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध ह्या मुख्य बिमाऱ्या आहेत. तो जठराग्नी प्रदीप्त कसा करावा? तो जठराग्नी म्हणजेच आपण गीतेच्या भाषेमध्ये साक्षात भगवंतच आहे, त्यावरतीच आपलं जीवन चालते. तर तो व्यवस्थित प्रदीप्त राहावा यासाठी काही गोष्टी आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघणाऱ्याने प्रत्येकाने या चॅनलला सबस्क्राईब कराच, की आपल्याला चांगली चांगली माहिती देऊ शकेल आणि यानंतर येणारा दुसरा पार्ट 2 आपल्याला पाहायला मिळेल. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलंच असं समजून पुढे चालतो. तर जठराग्नी म्हणजे काय? आपल्या पोटामध्ये असा काही एखाद्या यज्ञकुंडासारखं कुंड धगधगत नसते, तर तो जठराग्नी म्हणजे असे काही आपल्या शरीरामध्ये रस असतात ज्याला जठर रस असे म्हणतात, ज्युसेस असतात, ते आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन करतात. ते ज्यूस आपल्या पोटामध्ये तयार झाले की ना आपल्याला भूक लागली असं जाणवतं. म्हणजे पोटामध्ये आग, आपण म्हणतो ना की पोटामध्ये आग लागलेली आहे माझ्या, काहीतरी खायला दे, तो असतो तो आपला जठराग्नी. ते ज्युसेस आपल्या शरीरामध्ये जसे जसे तयार होतात आणि त्यामध्ये तुम्ही जेही काही अन्न टाकाल ते तो अन्न पचवतो आणि त्या अन्नापासून रस, रक्त, मांसादी, शुक्र असे जे सप्तधातू आहेत त्यांचं निर्माण होते आणि त्यावरती आपलं शरीर चालते. तर तो 3 प्रकाराने ओळखला जातो. एक असतो सम अग्नी. सम म्हणजे व्यवस्थित चाललेला. तुम्हाला सकाळी 8 ते 10 वाजेच्या दरम्यान सूर्योदय झाला असता व्यवस्थित भूक लागते आणि त्याला तुम्ही व्यवस्थित अन्न दिलं आहे. गीतेमध्ये त्याला यज्ञ म्हटलं गेलेलं उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, त्याला तुम्ही व्यवस्थित जर अन्न जर दिलं तर तिथून पुढे 6 ते 8 तासानंतर तुम्हाला भूक लागते, म्हणजे तो तुमचा सम अग्नी झालेला आहे आणि अन्नाचं पचन करून जी उरलेली जी घाण आहे तो ते बाहेर टाकून देतो. याला म्हणतात सम अग्नी, म्हणजे अत्यंत चांगले निरोगी असण्याचं लक्षण. त्या व्यक्तीचं सगळं शरीर हे निरोगी असते. दुसरा आहे तीक्ष्ण अग्नी. तीक्ष्ण म्हणजे कसं अतिशय जास्त, त्याला भस्मक असे म्हणतात, भस्मक रोग. तो जर वाहलडा जर असेल म्हणजे अग्नीच, पण तो जर वाहलडा जर असेल तर तुम्ही काहीही खा, तो पचवतो, त्याची सगळी राख करून टाकतो, माणसाला वाळवतो आणि किती जरी खाल्लं तरी माणसाचं पोट भरत नाही, त्याला तीक्ष्ण अग्नी असे म्हणतात. आणि तिसरा जो असतो तो विषम अग्नी. विषम म्हणजे काय तर विकृत झालेला, विक्षिप्त झालेला अग्नीच. परंतु कधीतरी आपल्याला खूपच भूक लागते किंवा कधीतरी भूकच लागत नाही. एखाद्या बारीने व्यवस्थित पोट वगैरे सगळं साफ राहते, एखाद्याशी उत्साह वाटतो, परंतु एखाद्याशी खूपच नैराश्य आल्यासारखं वाटते. असा जो असतो तो हा विषम अग्नी. आणि आणखी एक असतो त्याला म्हणतात मंद अग्नी, म्हणजे तो जवळपास विझल्यासारखाच असतो, त्यावरती तुम्ही काही जरी टाकलं तरी तो पेटत नाही, आपल्या शरीरामध्ये चैतन्य राहत नाही. या केसमध्ये जसे त्या माणसांना भूक लागली नाही तशी आपल्याला भूक लागत नाही, बळजबरी खाल्लं तरी त्या अन्नाचं पचन होत नाही, ते अन्न पोटामध्ये सडते, त्यापासून विष तयार होते, ते विष आपल्या संपूर्ण शरीरामध्ये संचार होऊन रक्तासोबत रक्तदोषापासून विविध प्रकारचे त्वचारोग होतात आणि त्यापासून गॅसेस उत्पन्न होतो, विविध प्रकारचे जंतू कृमी शरीरामध्ये तयार होतात, ते रक्ताचं शोषण करतात, मनुष्य हा वाळून जातो, अनेक प्रकारच्या आजारांनी घेरला जातो. त्याचप्रमाणे त्यामुळेच पुढे तो मळ सरकत नाही, आतड्याची चलनवलन गती ही मंद होते, त्यामुळे संडास सुद्धा व्यवस्थित साफ होत नाही आणि अशा प्रकारे रोगांचं चक्र त्या व्यक्तीला सुरू होते. आता त्यावरती उपाय काय, तर ते जे जठराग्नी आहे तो व्यवस्थित प्रज्वलित झाला पाहिजे. एक घरगुती प्रयोग सांगत आहे, अवश्यमेव करा, तुमची ही जी जठराग्नीची समस्या आहे ती सुटून जाईल. तर त्यासाठी एक कपभर गरम गरम पाणी घ्यायचं, जसं तुम्ही चहासाठी गरम गरम पाणी घेता त्या पाण्यामध्ये एक शुद्ध गावरान गाईचं तूप एक चमचाभर टाकायचं आणि त्यामध्ये एक चमचाभर सुंठ पावडर टाकायची आहे आणि ते गरम गरम मिक्स करून त्याला तुम्ही गरम गरम प्यायचं आहे. कधी? सकाळी सकाळी लवकर शक्यतो उठायचं, 5 ते 5:30 वाजेच्या दरम्यान उठायचं आणि त्यानंतर थोडा योग, प्राणायाम, व्यायाम. व्यायाम किती करायचा तर तुमच्या डोक्याला आणि काखेला घाम येईल इतका यथाशक्ती व्यायाम करायचा, योग करायचा, प्राणायाम करायचा. हे तुमचं आवश्यक दिनचर्येचे भाग करायचे. जर तुम्हाला जर निरोगी जर व्हायचं असेल तर जशी दिनचर्या आवश्यक आहे तशी आहारचर्या आवश्यक आहे. ऋतूनुसार येणारे प्रत्येक फळं, भाज्या ह्या आपल्या खाण्यामध्ये असल्या पाहिजेत. अशा प्रकारे आहार ठेवायचा आणि ते गरम गरम एक कप भर जे असलेले जे मिश्रण आहे ते प्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 1 ते 1.5 तासानंतर योग्य प्रकारे खुलके नैसर्गिक भूक लागेल. आणि अशा वेळेस जसं या ठिकाणी अग्नी दिसत आहे, हा गवतावरचा पेटलेला अग्नी आहे, हा म्हणजे तुमचा नेमकाच सुरू झालेला अग्नी आहे. त्यावरती जर तुम्ही गवत जर टाकलं म्हणजे हलकं फुलकं जर अन्न जर टाकलं तर तो पेटत राहील. आणि जर तुम्ही जर का त्यावरती एकदम जर भडक जर मोठाले एवढाले लाकडं जर टाकले तर तो अग्नी विझून जाईल. त्यामुळे भारी म्हणजे आयुर्वेदाच्या भाषेमध्ये गुरु आहार घ्यायचा नाही. तर तो गुरु आहार कोणता आहे? तळलेला, मसालेदार, मांसाहार हे जास्त करून त्या मंद जठराग्नीला पचवल्या जात नाही, त्यामुळे हलका फुलका आपले फळाहार किंवा मुगाची डाळ, खिचडी, त्यामध्ये तूप अशा हलक्या आहारापासून सुरुवात करायची. दमादमाने तो अग्नी वाढवत वाढवत न्यायचा, शरीराला कष्ट द्यायचे आणि भूक लागल्याशिवाय जेवायचं सुद्धा नाही. आणि आपल्या दिनचर्येमध्ये योगा प्राणायामाचा आधार ठेवायचा. जास्त दुःख, चिंता, मानसिक ताणतणाव यापासून मुक्त राहायचं हे महत्त्वाचे विषय आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, या चॅनलला 100% सबस्क्राईब करून ठेवायचं. काही जरी समस्या जर असतील ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये किंवा दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता. आपल्याला ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचा विकार किंवा पोटाचे कोणत्याही प्रकारचे आजार असतील, आपण अनेक दिवसापासून अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट करून जर आपल्याला योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती आपण अवश्य संपर्क करू शकता. आम्ही आपल्याला शक्य ती मदत किंवा ट्रीटमेंट सुद्धा पाठवू शकतो. आपल्या सर्वांना सुख, शांती, आरोग्य, समाधान, ऐश्वर लाभो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.